उद्घाटनाप्रसंगी आमचे मार्गदर्शक कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मधुकर मामा भरणे, या गावचेच सुपुत्र शिवाजीभाऊ विजगुडे आणि नानासाहेब नरोटे, शिवाजीराव तनगे, संदेश देवकर, विठ्ठलराव महाडिक, सतीश आबा चित्राव, गफूरभाई सय्यद आणि या गावचे दुसरे सुपुत्र गोटूभाऊ पांढरे पंचायत समिती सदस्य, विष्णुआबा पाटील, तात्यासाहेब जाधव, जमलेले सर्व मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनी, तुम्हाला आज या उद्घाटनाप्रसंगी आपल्याला या विभागात ह्या गावात म्हणलं तर निधीचं एकमेव कारण दत्तामामा भरणे ज्या वेळेस जिल्हा परिषदचा अध्यक्ष झालं त्यावेळेसच या तालुक्याची विकासाची सुरुवात झाली. त्यानंतर मामा तिसऱ्या टर्मला आज आमदार झालेले आहेत, आज मंत्री कृषी मंत्री झालेले आहेत, कृषी मंत्री होऊन एक वर्ष झालेलं आहे. त्याच्यामुळं सगळ्या तालुक्यापेक्षा इंदापूर तालुक्याला जास्त निधी आणायचं काम कुणी जर केलं असेल तर दत्तामामा भरणेंनी केलं, हे आपल्याला नाकारता येत येणार नाही. तर गेले अनेक वर्ष तुम्ही बघितलं असेल इंदापूर तालुक्याचा काय विकास झाला, कोण वीस वर्ष मंत्री असणाऱ्या पदावर असणाऱ्या माणसांनी किती विकास करण्याचं काय काम केलं आणि आज त्यांची काय अवस्था ही तुम्हाला ना आम्हाला सगळ्यांना माहित आहे. परंतु गोटूभाऊचं काम खरंच त्याचं अभिनंदन करावं एवढं थोडं आहे. गोटूभाऊनं तळागाळात जाऊन सामान्य माणसापासून घरकुलापासून ती कधीही फोन केला तर मला वाटतं गोटूभाऊ झोपायलाच घरी येत असेल, नाही तर सकाळी दहा वाजले की पंचायत समिती, संध्याकाळी सात वाजेपर्यंत जर आम्ही जरी कुठून असलो तर फोन लावला तर गोटूभाऊ पंचायत समितीतच आहे. आमच्या सराटी गावचं एखादं काम जर पंचायत समितीत असेल तर मी कधी कधीच त्या पंचायत समितीत गेलो नाही. गोटूभाऊला फोन केला, अमुक अमुक माणूस आलाय, त्याचा एवढा घरकुलाचा प्रश्न आहे, मार्गी लावा. सगळ्या पंचायत समिती सदस्यापैकी एकमेव जर कोणी काम प्रामाणिकपणे जर केलं असेल ती नाव सतीश पांढरे घेतल्याशिवाय पंचायत समितीला कुठलाही अधिकारी राहणार नाही. अधिकाऱ्यासंगत चांगलं संबंध ठेवायचं आणि कसं त्यांच्या पोटात घुसून काम करायचं ही चांगली माहित असणारा आपला पंचायत समिती सदस्य या विभागाचा म्हणून त्याचं नाव लौकिक या तालुक्याने घेतलं जावं अशी त्याची कामाची पद्धत आहे. या गावातला विकास त्यांनी सरपंचांनी बघा यादी वाचून सांगितलं, पंच्याऐंशी लाख रुपयाची आज उद्घाटना झाली. पण मला सांगा, ह्या गावाने बी पक्षाला कधीही काय कमी केलं नाही. ज्या वेळेस मामा उभा राहिलं कालच्या वेळेस सुद्धा सहाशे मताचं लीड देण्याचं काम महादेवनगर आणि शहाने केलं, त्याबद्दल मी ह्या गावाचं सुद्धा कौतुक करतो. कारण का तर एखाद्या गावात माणूस जर चांगला काम करायला लागला तर गाव अख्खं त्यांच्या पाठीशी उभा राहतंय. हे जिवंत जर उदाहरण असेल तर ह्या शहा महादेवनगरचं जिवंत उदाहरण म्हणजे सतीश पांढरे पंचायत समिती सदस्य हे आहेत. मामा अनेक मी अनेक उदाहरणं देतो, गोटूभाऊ बद्दल अनेक उदाहरणं देतो.
कितीही काय काय असलं, कुणाचं काम असलं, एखाद्याचं काम असलं तर पुण्यासारख्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये त्यांनी तिथं खोटपशी त्या पेशंट पशी सुद्धा मुक्काम करण्याचं काम काय वेळेस गोटूभाऊन केलेलं आहे. तसेच आपले विष्णुआबा पाटील असतील, हे बी कुटुंब ह्या गावात आहे, ह्या कुटुंबाचा काहीतरी इतिहास आहे, त्याच्यामुळे मी त्यांना बी ना करू शकत नाही, पण त्यांच्यापेक्षा सरस काम गोटूभाऊचं नक्कीच त्याचं नाव घेतलं जाईल. मी जीवन म्हणजे कारणाचं कारण आहे, प्रत्येक गावात आपला पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फार मोठा पक्ष आहे, पण प्रत्येक गावात तालुक्यात कुठेही जावा प्रत्येक गावात दोन दोन तीन तीन फळ्या राष्ट्रवादीतच आहेत. ती जर एक संध झाली तर विरोधकाची हिंमत सुद्धा होणार नाही विरोधक इलेक्शन लढवायची. कुठली बी इलेक्शन असू द्या, पंचायत समितीची असू द्या, नाही तर जिल्हा परिषदची इलेक्शन असू द्या, आपली जर दोन पार्ट्या एकत्र प्रत्येक गावातल्या आल्या, मी म्हणत नाही माझ्या गावात बी एक पार्टी आहे, माझ्या बी गावात दोनच पार्टी आहेत, ती दोन पार्ट्या जर एकत्र यायचं काम केलं तर विरोधकाची कुठे हिंमत होणार नाही निवडणूक लढवायची. एवढी मोठी आपल्या पक्षाची ताकद आहे. आणि उद्या येणाऱ्या पंचायत समितीवर घड्याळाचा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही. मी आज इथं तुम्हाला येतो, कारण उद्या एक आठ ते दहा दिवसात आचारसंहिता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदची लागणार आहे. आपले नेते सर्वांचे कृषी मंत्री दत्तमामा भरणे यांनी कुणालाही तिकीट दिलं तर कोणी पक्ष पक्ष सोडून जाण्याचं पाप कुणी सुद्धा करू नका. हा पक्ष सगळ्यात, उद्या मला जरी वाईट वेळ आली तरी मी पक्ष सोडणार नाही. गोटूभाऊने सांगितलं मी बारावीपासून पक्षाचं काम करतोय. गोटूभाऊ मी सहावीतच होतो तेव्हा सगळ्या पुढाऱ्यांना चहा द्यायचं काम मी करत होतो. कुठलाही पुढारी आमच्या घरी चुलत्यापाशी आला तर मी चहा पाणी देण्याचं काम मी करत होतो. मला सुद्धा तुमच्यापेक्षा लहान वयातच नाद होता राजकारणाचा. त्याचं कारण असं असतं, ज्याच्या रक्तात राजकारण आहे तो कधी समाजात कमी पडत नाही. जिवंत होता वीस वर्ष हर्षवर्धन पाटील आमच्या गटात मंत्री म्हणून काम करत होतं. मी कालच्या खासदारकीला त्यांचं समोरासमोर भाषण ऐकलं. वीस वर्षात त्यांचं कानावर सुद्धा माझ्या भाषण नव्हतं. हे तुम्हाला आवर्जून का सांगतो, उद्या कुणावर बी किती वाईट वेळ आली कुणी पक्ष सोडायचा विचार करू नका. येणारा दिवस हा राष्ट्रवादी काँग्रेसचाच असणार आहे आणि दत्ता मामा भरणेचाच असणार आहे. हे आवर्जून मी तुम्हाला आज इथंच खणकावून सांगतो. गोटूभाऊन काय त्यांच्या विचार व्यक्त केले त्याबद्दल पक्ष कधी बी त्यांचा आदर करेल, पण वाईट वेळ आली तरी पक्ष सोडण्याचा कुणाच्या मनात कुणी विचार आणू नका. मी आवर्जून उल्लेख करून सांगतो, उद्या येणाऱ्या पंचायत समिती सोळा जागा आहेत, पण जिल्हा परिषदचे आठ आहेत उमेदवार, सोळा जागा शहाण्णव आहेत आणि आठ जागेवर पन्नास उमेदवार आहेत. पक्षाचं तिकीट देण्यापेक्षा नाराज होणाऱ्याची संख्या जास्त असते, परंतु आपण कुठं जर थांबलो तरच आपला फायदा होतो. हे बी मी तुम्हाला आवर्जून का सांगतो, तुम्ही कुठेही वाईट वागाल विचार करू नका. उद्या येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आणि महानगरपालिका इंदापूरच्या सुद्धा घड्याळाचा झेंडा तिन्ही ठिकाणी असणार आहे, हे मी तुम्हाला आवर्जून उल्लेख करून सांगतो. आणि आलेल्या काळात मी तुमच्या तुम्हाला मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी गावाचा ऋणी आहे. आलेले आमचे सगळ्यांचे सत्कार केले त्याबद्दल मी तुमच्या सर्व गावांचं आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.